वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष सचिन बनसोडे यांनी प्रवेश करताच त्यांच्या पहिल्याच कार्यक्रमात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. शेकडो कार्यकर्त्यांनी काल शिर्डी येथे पार पडलेल्या मेळाव्यात जाहीर प्रवेश केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या युवा संवाद मेळाव्याची सुरुवात शिर्डी येथून करण्यात आली. यावेळी विविध राजकीय पक्षांमध्ये काम करणाऱ्या शेकडो युवक आणि महिलांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय. सचिन बनसोडे यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करताच शिर्डी लोकसभा मतदारसंघात वंचितमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अशा मेळाव्यांच्या माध्यमातून वंचित शक्ती प्रदर्शन करणार आहे. महाविकास आघाडीसोबत युती न झाल्यास वंचित आघाडी राज्यातील लोकसभेच्या सर्व 48 जागा लढण्याच्या तयारीत आहे. त्याचाच भाग म्हणून प्रत्येक जिल्ह्यात युवा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शिर्डी येथे पार पडलेल्या मेळाव्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शेकडो युवक आणि महिलांनी वंचितमध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीसोबत युती न झाल्यास शिर्डी लोकसभेची जागा देखील पूर्ण ताकदीनिशी लढवण्याचा निर्णय वंचितच्या युवा संवाद मेळाव्यात करण्यात आलाय. युवा नेते सचिन बनसोडे यांची नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या युवा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बनसोडे यांच्या नियुक्तीनंतर अहमदनगर जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद आणखी वाढल्याचं चित्र आहे. शिर्डी येथे पार पडलेल्या युवा संवाद मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, युवा जिल्हा निरीक्षक सुरेश शेळके, ऋषिकेश नांगरे, उत्तर जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, दक्षिण जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, विशाल गवळी, प्रवीण आल्हाट, जिल्हा प्रवक्ते डॉक्टर जालिंदर घिगे, जिल्हा संपर्क प्रमुख अजित ओहरा, गौतम पगारे, दिलीप कदम, सुनील ब्राह्मणे, संतोष चोळके पाटील, चरण त्रिभुवन, नितीन बनसोडे, दीपक कसबे, संदीप मोकळ, संतोष बनसोडे, नानासाहेब गायकवाड, लाला बनसोडे, रावसाहेब बनसोडे, रमाकांत निकाळे, अतिश लोखंडे, बबलू बनसोडे आदींसह मोठ्या संख्येनं युवक आणि महिला उपस्थित होत्या.
आपण या ठिकाणी 2024 या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित केली आहे. टीव्हीला बातमी चालू आहे, वंचितची युती झाली आहे, अमुक होत आहे, दमुक होत आहे, परंतु माझं एकच सांगणं आहे, कुणाच्याही म्हणजे टीव्ही बघून किंवा अफवावर विश्वास न ठेवता आपला पक्ष फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांचा आदेश हाच आपला पक्ष राहणार आहे. कोणी किती पक्षवाले येतील, यांच्या आमच्या युती झाली, आमची यांच्याशी युती झाली असं होणार नाही. वेळ आली तर 48च्या 48 जागेवर वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक लढवणार आहे आणि आपली ताकद ही दाखवून देणार आहे. या ठिकाणी नगर जिल्हाध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी एवढी ग्वाही देतो, या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही कोणत्याही गोष्टीत कमी पडणार नाही. पूर्ण ताकदीनिशी या जिल्ह्यात आम्ही युवा आघाडी स्थापन करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
निश्चितच, पण या शिर्डी या इथून महाराष्ट्रातील युवा संवाद मेळाव्याची सुरुवात होत आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेळाव्याची सुरुवात करण्यात येत आहे. त्याची सुरुवात आज शिर्डीतून होत आहे. या देशाला माहीत आहे की बाळासाहेब आंबेडकर काय आहे. त्यासोबतच आज पक्षांची जर स्थिती बघता, ज्या पद्धतीने त्यांनी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, 91, 87, 85 लाख मतं घेतली आणि वंचित बहुजन आघाडी मागच्या लोकसभेला 48 लाख मतं घेतली. पण आज परिस्थिती आहे, राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत. काँग्रेसचा एक मोठा गट हा भाजपमध्ये गेलेला आहे. त्यासोबतच शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत. त्यामुळे आज ही जी परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणी बरोबरीची आहे. म्हणजे वंचित आघाडी आता काही मतांच्या स्वरूपात जर बघितली तर पाचही पक्ष इक्वल आहे. त्या अनुषंगाने निश्चित मोठ्या स्वरूपाचा बदल या लोकसभेत तुम्हाला पाहायला मिळेल.
जर महाविकास आघाडीसोबत युती झाली नाही तर शिर्डीची जागा देखील वंचित बहुजन आघाडी लढवेल?
निश्चितच महाराष्ट्रातील तमाम लोकसभेला आमची तयारी आहे. त्या अनुषंगाने आमचे मेळावे, बैठकी, इंटरव्ह्यू सुरू आहे. एक राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्र राज्यात वंचित बहुजन आघाडीचं एक वेगळं स्थान आहे. पण कुठंतरी भाजपला थांबवण्यासाठी, मोदींना थांबवण्यासाठी एकजूट यायचं असेल तर आमची ती तयारी आहे, आमच्या नेत्याची तयारी आहे. ती सामंजस्याने महाविकास आघाडी समजून घेतली तर निश्चितच त्यातून तोडगा निघेल. अन्यथा ज्या लढाईला आम्ही लढतो आहे एवढ्या मोठ्या ताकदीचा आज मोदीच्या एवढ्यात कोणीच बोलत नाही, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर फक्त बोलत आहेत. त्या अनुषंगानं ही लढाई मोठी आहे आणि त्यासाठी आम्ही एक दोन पाऊल मागे यायला बघतो आहे आणि त्या अनुषंगाने आमची तयारी आहे. जे अशोक चव्हाण यांनी आरोप केला की वंचित बी टीम आहे, त्याच भाजपमध्ये आहेत. त्यामुळे लोकांना लक्षात आलेलं आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचा हा प्रत्येक कार्यकर्ता ही लढाई लढतो आहे. आणि राजकीय समीकरणात आज तुम्ही जर देशात बघितलं तर ज्या ठिकाणी वंचितनंच काही पहिला पक्ष काढलेला नाही, प्रांतिक पक्ष म्हणून आम्हाला आमचं अस्तित्व आहे आणि ते आम्ही मोठं करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ते केलंही पाहिजे. राजकीय निवडणुकीत फक्त निवडणुकापुरतं नसतं, आम्ही पाचही वर्ष किंवा 12ही महिने निवडणुकीच्या संदर्भातच नव्हे तर पक्षाचं काम सुरू असतं. त्यानंतरच आमची आत्मविश्वास, आमचा कॉन्फिडन्स कार्यकर्ते जोरावर असतो की लोकसभा लढली पाहिजे.
आज या शिर्डी लोकसभेतील अनेक कार्यकर्ते जे आहेत ते वंचितमध्ये प्रवेश करतायत, कसं बघताय साहेब?
निश्चितच महाराष्ट्रात तरुणांना हे अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे की सातत्यानं कोणत्याही पक्षाला वोट द्या. जर राष्ट्रवादीला तुम्ही मतदान करत आहे, शिवसेनेला मतदान करत आहे किंवा काँग्रेसला मतदान करत आहे, ते जाऊन भाजपमध्येच राहिले आहेत. फक्त वंचित आघाडीच अशी आहे ज्याची भूमिका तटस्थ आहे. ते ईडीला भेट नाही, सीडीला भेट नाही आणि कशाच पद्धतीचा आमच्यावर आरोप नाही. त्यामुळे आमची पर्याय देण्याची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणात ठेवलेली आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, शिर्डी.